आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
की गेले चाळीस वर्ष जो अन्याय आमच्यावर झाला तो कशामुळे झाला? काय कारण होतं की आजपर्यंत या तलावांमध्ये पाणी पोचलं नाही? त्या कोणाच्या खाणी होतात जे या चारीतून पाणी चोरून त्यांच्या खाणी भरत होते? भोजापूर चारी आणि पूर चारीच्या शेजारी दगडाच्या खाणी होता कशा? या खाणी झाल्यानंतर याला परवानगी दिली कोणी? आणि जर चारीच्या पाचशे मीटर अंतरावर खाणी केली जाऊ शकत नाही, जर भोजापूर चारी आणि पूर चारीच्या ठराविक पाचशे मीटरच्या अंतरावर दगड खाणी आणि स्टोन क्रशर बसू शकत नाही, तर तो बसल्यानंतर त्याच्यावर प्रशासनाने डोळे बंद का केले? कोणाला हे हप्ते पोहोचत होते? कोणी याच्यातून पैसे कमवत होतं? कोण आपलं घर भरून या ठिकाणी असलेल्या पन्नास हजार जनतेला अंधारात ढकललं? याचं उत्तर या ठिकाणी चाळीस वर्ष राज्य केलेल्या लोकप्रतिनिधीला द्यावंच लागेल. हे उत्तर आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. आणि म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला आलोय, उन्हामध्ये पिक्चर दाखवू शकत नाही. संध्याकाळी परत सभा घ्या, पूर्ण हिशोब या चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही पुढे पाच वर्षामध्ये काय करणार आहोत. अहो अठरा वर्ष अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागले. किती?
अगदी बरोबर.
किसनराव, तुम्हाला तेच मांडायचं होतं. सुदैवाने तुम्ही ज्याच्याबरोबर बोललात तो डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं कम्प्युटर अगोदरच चाललं. अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागतं. ते कसं लागलं, काय लागलं, कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषणात मी बोलणार. पण तुम्हाला सुजय विखे आज या व्यासपीठावर शब्द देतो, आमदार अमोल खताळ असेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले, अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचं काम संपल्यानंतरच मतं मागायला येईल, हा शब्द तुम्हाला सुजय विखे देतो. आज आपला भाग या.